तर नमस्कार सगळ्यांना. आणि मला बरेच जण कमेंटमध्ये विचारत होते की कोमल काय झालं लवकर दवाखान्यात जा, कोमल काय झालं लवकर दवाखान्यात जा. तर काय झालं तर माहिती आहे का, मला कसं वाटलं राहील एवढं तेवढं, म्हणजे हात दुखत होता माझा आणि मला असं वाटलं की राहील राहील म्हणून मी आपलं पाच सहा दिवस तसंच हे केलं. आणि ह्या माईचा पप्पा पण कामाला जात होतं, त्यांना सुट्टी नव्हती, कारण ती सकाळी आठ साडेआठला गेलं की आणि दवाखानं दहा अकराच्या पुढं दवाखानं उघडतात, दहाच्या पुढंच उघडतात दवाखानं. आणि मग त्यांना सुट्टी नव्हती. मग मी म्हणलं की संध्याकाळी जायला येईन, पण संध्याकाळी पण त्यांना घरी यायला आठ साडेआठ वाजायच्या. मग असं करत करत मग मी नको म्हणायचे, संध्याकाळनं आलं की उशीर झाला, मग जेवायचं हे ताटून आलेलं, मग मी नको म्हणायचे. मग त्यामुळं आहे ना काय झालं, ती पाच सहा दिवस तसंच ढकललं पुढं गेलं. आणि त्यामुळं माझा हात एवढा दुखायला लागला की मला तो आहे ना हात उचलणं पण शक्य होईना, उचलणं पण. आणि या पोराला म्हणलं होतं माझी सलाईन संपली या, त्या कंपाऊंडरला बोलव, तर ती जागचं उठलं सुद्धा नाही तो पोरगं. परत त्या मावशीला बोलवलं म्या आणि मग मावशीला म्हणलं मावशी तेवढं त्यांना सांगावं. ही ती पोरगं होतं, बसलं जागचं उठलं सुद्धा नव्हतं. अशी असतात काय काय, म्हणजे ज्याचं त्याच्या मनावर.
तर पाहिजे.
बिस्किटं खाल्ली बघा आता. माही कुठं गेली? कुठं इथं गोळ्या खायला सांगितल्या आता. हातच वर उचला ना झाला, काय झालंय हाताला काय माहिती. एक हात आहे ना माझा वरच उचला ना, पाच सहा दिवस झाले. ह्यांनी कामाला जातात म्हणून अंगावर तसंच ढकललं, पण नाही ढकलून जमत. एका ताईची कमेंट पण आली आपल्या संजीवनी ताईची की कोमल तुमच्यामध्ये पन्नास टक्केच ताकद असती, म्हणजे चांगल्या माणसापेक्षा ताकद कमी असती, तर ताकद कमीच आहे.
ए, धक्का लावू नको.
आता गोळ्या घेते खाऊन, हवं गोळ्या दिलात खायला, गोळ्या खाते आता.
असं.
हम्म हाताला राखणच बसल्यात दोघं. सलाईन संपतंय किती ते राहतंय, एवढं राहिलंय बघा सलाईन.
ए, काय काय करायला चाळीस ते हातच नाही म्हणजे काय वाढवा.
<laughs>
ही दाताला ह्या दाताला
डायरेक्टच खिशात हात घालती राव.
ह्या दाताला काय खाल्लं का?
आता बसले मी खाली, सलाईन लावायला. बाळ पण होतं ना तुमचं छोट?
हो, घरी पाठवलंय.
होय, रडत होतं बाहेर आवा.
ताप आलता, मग तापात कसं पाजायचं?
हा,
ते त्याला घरी पाठवून दिलं.
मला बी झोपून झोपून कटाळा आला वरच. कटाळा येतोय झोपून झोपून पण नुसता. म्हणून म्हणलं मी खालीच बसते आता, मी खालीच पडते. असं खाली बसल्यावर बरं वाटतं जरा, लय पण झोपून नाही वाटत आहे. खाली बसून ती दोघं वर जाऊन झोपल्या. हा, मला बसवलंय खाली. हा माही, मला खाली बसवून तुम्ही वर जाऊन झोपलात होय. माझ्या हातात सलाईन चालू वरती बाई. मला वाटलं डॉक्टरच आले काय. ते दिवसभर इथं भितडाला टेकून बसले होते दोघं बी. पाच वाजत आल्या तर, पाच वाजत आल्या, पाच. ए गप्प आहे, पोटात दुकान माही, ढकलू नको. कसं वाटतंय अजून तुम्हाला दवाखान्यात आलं? मला तर बांधल्यावानीच व्हायला लागलंय, बांधल्यावानी व्हायला लागलंय मला. घरात पण होते बांधल्यावानी, इथं पण होते बांधल्या, बांधल्यावानी व्हायला लागलंय. हात बांधल्यावानी झालाय माझा. पिशवी फेकली होय का खाली माझी? सर आव सुईवरच टाक. झालं बघा, आता आम्ही चाललो आता घरी. सलाईन पण झाले आता, चार सलाईनच्या बाटल्या लावल्या. माही पाठीमागे ये चल.
का?
ती गेल्या ते गोळ्या आणा मेडिकल मधल्या. माहीच पप्पा चार लावल्या गोळ्या. झालं बघा दवाखाना आता. आणि ही मला म्हणतात या की आता नीट करून आणली बरं झालं, उद्या सकाळनं शिव्या द्यायला आम्हाला म्हणजे मोकळी झाली ना, म्हणून सलाईन लावले तुला ताकद यायला शिव्या द्यायला. कवा दिल्या हो शिव्या? आ कवा दिल्या?
आईला देशमुख एवढं बिल केलं नसतं.
किती केलं बिल? किती केलं?